खूप आहे. 7-8 वर्ष मी ब्लाऊज शिवलेले आहेत आणि मिशन पण खूप चालवलेले आहे. दिवसाला ना मी 4-5 ब्लाऊज काढत होते, पण आता नाही काढत. आता स्वतःचीच फक्त शिवते, कारण कमरेला ना खूप म्हणजे त्रास होतोय. दुसऱ्याची ब्लाऊज शिवायचे बंद केलेत. म्हटलं जेवढा पैसा कमवून तरी काय करायचं, आपली कंबर नीट नसेल तर. तर म्हणून मी बंद केले, स्वतःचंच फक्त शिवते. आणि ही मिशन आहे ना माझी लक्ष्मीच आहे, मी हिला कधी विकणार नाही किंवा कुणाला देणार पण नाही, कारण हिनं मला खूप सारं दिलेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता चाललेली आहे मी शिलाई मशीन माझी थोडीशी बिघडलेली आहे, ती सर्व्हिसिंग करायची आहे, त्यासाठी द्यायला. तर मी घरामध्ये सुद्धा सर्व्हिसिंग केली पण काही व्यवस्थित झालेली नाही. परवा ना मी मिशनीवरती बसलेली होती, ब्लाऊज मला 2-3 शिवायचे आहेत माझीच, तर म्हटलं शिवावी बघूया, ते टाका वगैरे येतोय का व्यवस्थित बघूया, तर टाकाच येईना झालंय. खाली सुद्धा मी बॉबिन वगैरे चेक केली, ती सुद्धा व्यवस्थित आहे, पण काय झाले ते आतमधलं सेटिंग बिघडले का काय ते समजेनाच झाले. म्हणून म्हटलं चला आता 1 वर्ष झालं मिशनीला सर्व्हिसिंग केलेली होती, तर आता सर्व्हिसिंग करून आणू म्हणजे व्यवस्थित होईल. आणि ब्लाऊज पण माझे 2-3 शिवायचे आहेत, त्यानंतर फाटलेले कपडे पण थोडीफार आहेत तर ती पण शिवायची आहेत. जर बाहेर फाटलेले कपडे द्यायचे म्हटलं ना तर 20 रुपये एक कपडा किंवा 30 रुपये एक कपडा, जसा कपडा असेल तसा. 2 वर्षापासून ना मी बाहेरचे काही कपडे शिवायला घेत नाही, बंद केलेलं आहे मिशनचं काम, कारण माझ्या कमरेचा खूप मला त्रास व्हायला लागला, त्यामुळे मी बंद केलेलं आहे. पण माझी मी शिवते ब्लाऊज. त्यानंतर फाटलेले कपडे असतात किंवा कोणताही कपडा आपण नवीन आणला तर त्याला टीप मारायची असते, ती घरातच मारते मी. खूप उपयोगाची ती माझी शिलाई मशीन आहे आणि ती माझी एक लक्ष्मीच आहे, कारण तिनं ना खूप सारं मला दिलं. 7-8 वर्ष शिलाई मशीनचं मी काम केलं तर खूप चांगलं येतं मला शिलाई मशीनचं काम. तर आता म्हटलं ब्लाऊज शिवायचं आहे, तर म्हटलं सर्व्हिसिंग करून आणू म्हणजे शिवाय येतील. बाहेर द्यायची म्हटलं ना तर साधा ब्लाऊज आहे ते 300 रुपये आणि डिझाईनचा म्हटलं तर 500 रुपयाच्या पुढंच त्याची हे आहे किंमत आहे. त्यामुळे म्हटलं बाहेर नको, कारण आपण जरी घरात शिवायचं म्हटलं ना तरी 150 रुपयामध्ये तयार होतं, कारण धागा म्हणा नंतर अस्तर म्हणा 150च्या आतमध्येच तयार होतं. आपण लेस वगैरे लावली नाही तर, लेस लावली तर 150 रुपयेपर्यंत तयार होतं घरामध्ये. तर म्हटलं चला आता मिशन आपण सर्व्हिसिंग करून आणू म्हणजे घरातल्या घरात जसं काम बघत बघत घरातलं करता येईल, शिवता येतील ब्लाऊज. तर चला मी आता जाते, कारण टाईम पण झालेला आहे, 1:15 वाजलेले आहेत. शिलाई मशीनचं दुकान आहे ना ते 2 वाजता बंद होतं, जेवायला जातात ते भाऊ. तर बघू आहेत का, तर चला जाऊन येते आता. तर मिशन आहे ना ती वरच्या हॉलमध्ये आहे, ती घेऊन येते. पूर्ण मिशन नेणार नाही, फक्त गड्डा आहे ना वरचा मिशनचा तोच नेणार आहे. तर चला वरच्या हॉलमध्ये मी जाते आणि घेऊन येऊ आपण शिलाई मशीनचा गड्डा फक्त.
तर इथं बघा शिलाई मशीन ठेवलेली आहे, त्याचा गड्डा फक्त काढते. तर ही बघा माझी फुल शटरची मशीन आहे. तर आता आपण ह्याचा गड्डा आहे ना तो काढू. तर पूर्ण सेटिंग केलेली होती तरी सुद्धा काय व्यवस्थित टाका येईना झालंय आणि बॉबिन सुद्धा खालची ना चेक केली तरी सुद्धा काय टाका व्यवस्थित येईना. तर बघू आता ते भाव काय म्हणताय. आता हा गड्डा आहे ना तो काढते. तर चला खाली घेऊन जाते गड्डा हा, म्हणजे ओंकार आणि मी जाणार आहे स्कूटीवरनं, पाठीमागे धराय पण पाहिजे ना कोणतरी. तर खाली घेऊन जाते आता. तर हा बघा शिलाई मशीनचा गड्डा काढून आणलेला आहे. तर आता जाते घेऊन सर्व्हिसिंग करायला. तर इकडे पिशवी पण काढलेली आहे, तर चला जाऊ आपण. तर ताईनो आत्ताच आलेले आहे मिशन देऊन. त्यानंतर ना संत्रा पण घेऊन आली, कारण उपवास आहे म्हटलं एक संत्रा खाया येईल, कारण खिचडी अजून केलेली नाही. 1:45 वाजलेले आहे दुपारच्या, अजून काम तर काय झालेलं नाही, अजून थोडंफार काम बाकी आहे. त्यामुळे म्हटलं चला संत्रा पण घेऊन येऊ, तुम्हाला दाखवते. मस्त संत्रा आहेत, पण आता बघते फोडल्यानंतर कशा गोड आहेत का आंबट आहेत. तर ह्या बघा 50 रुपयाच्या भरपूर आहेत, 70 ग्रॅम संत्रा आलेले आहे, 2 4 6. तर बघते आता एक संत्रा खाते, हात धुवून येते आणि संत्रा एक खाऊन मग कामाला लागते. आणि नंतर खिचडी तयार करायची आहे. भिजत घातली मी, खरं लेट घातली, 10:30 वाजता घातली, तर ती भिजायला अजून भिजली असेल, पण मला करायला टाईम नाही. तर म्हटलं अजून काम आवरायचं आहे, काम आवरल्याशिवाय खिचडी काय करणार नाही, खाल्ल्यानंतर काही सुद्धा काम जमत नाही. म्हणून म्हटलं अगोदर काम करून घ्यायचं आणि नंतर मग काय असेल ते खिचडी वगैरे करायची. तर चला प्लेट आणते आतमधली आणि बघते बघते आता संत्रा कसा आहे, गोड आहे का आंबट आहे, फोडून बघते. तर असं आता बाहेर न खोलल्यानंतर छान आहे, पिवळा एकदम, पण आत बघू. पिकलेलंच आणलेले आहेत, कारण 5-7 आणलेले आहेत, त्यामुळे म्हटलं मुलं वगैरे खातील ना म्हणून आणलेले आहेत. तर बघू एक खाऊन बघते मी तुम्हाला सांगते. तर बघा खाऊन बघते कसं आहे ते तुम्हाला सांगते. एकच नंबर आहे, एकदम गोड आहे. म्हटलं गोड आहे का नाही काय माहिती, म्हणून 50 रुपयाची ना 70 ग्रॅमच आणली. पण म्हटलं नको, आंबट जर लागली तर पैसे पण आपले वेस्ट जातील, म्हणून 50 रुपयाचीच घेऊन बघू आहेत का गोड. तर खरंच खूप छान आहेत बरं का, गोड एकदम आहेत. एक संत्रा खाते म्हणजे कामाला पण जोर येईल. काम अजून माझं राहिलेलं आहे, कपडे वगैरे धुवायचे आहेत. सकाळी विघ्नेशची पण शाळेची तयारी करायची होती, त्यामुळे मला उशीर झाला. त्याला ट्युशनमध्ये पण त्याच्या गेली होती, कारण म्हणजे ट्युशनची फी वगैरे द्यायची होती म्हणून गेलेली होती. तिथून आली, त्यानंतर त्याची शाळेची पण तयारी करायची होती ती केली आणि घरातला स्वयंपाक वगैरे आवरला. दुसरं काम असतंच तुम्हाला माहिती आहे, देवपूजा वगैरे केली. आणि मिशनचा वरचा गड्डा आहे ना तो देऊन येऊ म्हणजे सर्व्हिसिंग होईल. तर त्या भैयाला फोन केलेला होता, कारण तो भैया ना त्या दुकानात नव्हता, दुकान बंद करून बाहेर गेलेला होता. तो बोलला की बाजूच्या दुकानात ठेवा, तर मी आता तिथं ठेवून आलेली आहे. तो म्हटलं दुपारी तुम्ही फोन करा, जर झाली सर्व्हिसिंग तुमची मिशन तर तुम्हाला कॉल करतो. तो म्हटलं नक्की करा, कारण मला ब्लाऊज शिवायचे आहेत. त्यामुळे आता ना खिचडी तयार करायची आहे. दुपारच्या 3:30 वाजलेले आहेत, अजून खिचडी काही तयार केलेली नाही. तर घरातलं काम झालेलं आहे सर्व काय. तर कपडे काय सगळी धुतली नाहीत, कारण पाणी नाही ना, त्यामुळे काय कपडे सगळी धुतले नाहीत. ओली होतीत ना कपडे, तेवढीच धुवून टाकलेली आहेत. झाडू अगोदर मारा गेली वरती, म्हटलं पाणी आले का नाही बघावं, कारण मंगळवार आहे ना, त्यामुळे म्हटलं बघून यावं. तर बघितलं तर टाकीत ना पाणीच नव्हतं जास्त, थोडंसंच पाणी होतं. तर म्हटलं बघितलं म्हणून बरं झालं, नाही तर मग मी कपडे धुत बसली असती खाली आणि मग पाणी पुरणार नाही. तर आता बघून आली आणि त्यानंतर थोडीशी ओली होती, कपडे धुवून टाकली. तर म्हटलं आता खिचडी तयार करू. झाडू वगैरे मारला, लादी पुसली. तर किचनमध्ये ना बटाटा पण चिरून ठेवलेला आहे आणि तवा पण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे, खिचडी तयार करायची आहे म्हणून. तर दुपारच्या 3:30 वाजलेले आहेत. तर चला किचनमध्ये जाऊन मी खिचडी तयार करते आता. तर इथं बघा हा बटाटा चिरलेला आहे. त्यानंतर इकडं तव्यामध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडं दूध ना गरम करायला ठेवलेलं आहे, कारण दही आणणार होती पण दही काय आणलं नाही, कारण सर्दी आहे सर्वांना, त्यामुळे म्हटलं दही नको. खिचडीबरोबर दही खूप छान लागतं, पण म्हटलं आता खोकला पण आहे, सर्दी पण आहे आणि थंडी पण आहे, त्यामुळे म्हटलं जर दही खाल्लं तर जास्त सर्दी होईल, खोकला होईल. माझं तर खोकला ना किती दिवस झालं, 15 दिवस झालं आहे, कोरडा खोकला आहे, पण जास्तच आला म्हणजे येतोय. तर मी वेगवेगळ्या प्रकारची औषधं पण खाऊन बघितली, आयुर्वेदिक पण खाली घरातली, त्यानंतर दवाखान्यात पण गेली, त्यानंतर मेडिकलमधून पण आणली, तरीसुद्धा काही फरक पडलेला नाही. थोडाफार आहे फरक. जेव्हापासून मी काढा घरात करून पिते ना, वेलची, दालचिनी आणि लवंग ह्या सर्वांचा काढा करून प्यायला का ना खोकला कमी येतोय. तर माझा आता थोडाफार आलाय कमी. तर गावाला गेली तेव्हा जास्तच झालेला, कारण गावी खूप थंडी असते ना, त्यामुळे. तर चला आता 3:30 वाजलेले आहेत दुपारच्या, खिचडी तयार करून घेते मी. आता तेल पण आपलं तापलेलं आहे ना, त्यामध्ये बटाटा टाकते.
आता ना थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे बटाटा आपला लवकर शिजला जातो तेलामध्ये. तर एवढी काय भूक लागलेली नाही, कारण एक संत्रा खाल्लेलं होतं ना मगाशी, त्यामुळं काय भूक लागलेली नाही. काय खाल्लं नसतं तर भूक लागली असती. सकाळी फक्त एक चहा घेतलेला होता, त्याबरोबर काहीच नाही नाश्त्यासाठी उपवासासारखं घेतलं. तर म्हटलं संत्रा खावं मगाशी, म्हणून एक संत्रा खाल्ली होती. तर त्याच्यावर ना मस्त वाटते, असं वाटतं खिचडी पण नको, पण आता म्हटलं भिजत घातलेले आहे, मुलांना पण होईल आणि मला पण थोडी होईल, म्हणून आता करून घेते खिचडी. तर बटाटा ना भरपूर घातलाय, कारण विघ्नेशला आणि ओंकारला माझ्या बटाटा खिचडीमध्ये खूप आवडतो, त्यामुळे बटाटा घातलेला आहे. आणि खिचडी सुद्धा एकदम सुट्टी सुट्टी होते बटाटा घातल्यानंतर, म्हणून मी कायम ना बटाटा घालत असते खिचडीमध्ये, नसेल तरच मग नाही घालत, असला तर घालते. तर आता होता म्हणून म्हटलं चला तर घालू आपण 2 बटाटे खिचडीमध्ये, म्हणजे छान लागते खिचडी आणि सुट्टी सुट्टी पण होते, त्यामुळे बटाटा घालायचा खिचडीमध्ये कधी. तर मी ना शाबूचा भिजत घातलेला होता, तो खूप छान असा भिजलेला आहे बघा, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे हा बघा, चिकट नाही थोडा सुद्धा. बरोबर पाणी घातलं ना शाबूमध्ये की व्यवस्थित भिजतो. शाबूच्या जास्त वरती पण नाही, पाव इंच फक्त शाबूच्या वरती पाणी आलं पाहिजे एवढंच घालायचं. आणि ना हलवून घ्यायचा, ज्यावेळेला आपण खिचडी करतो त्यावेळेला असा सगळा मोकळा मोकळा शाबू झालेला आहे आणि खूप छान असा भिजलेला आहे, लगेच दबतोय हा बघा. आपण फोन करायचा आहे, सर्व्हिसिंगला दिलेले आहे ना, त्याला पण कॉल करायचा आहे की झालेले आहे का मिशन सर्व्हिसिंग, विचारते आणि घेऊन येते. कारण बटाटा शिजला की लगेच शाबू टाकला, त्यानंतर शेंगदाण्याचं जाडसर असं कूट केलेलं होतं तयार. मी उपवासासाठी जाडसर असं कूट तयार करून ठेवत असते. त्यानंतर ना थोडीशी भुक्की टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आता ही खिचडी आहे ना 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवरती चांगली वाफलून घ्यायची आणि त्यानंतर मग आपली खिचडी खाण्यासाठी तयार होईल. तर चला 10 ते 15 मिनटं आपण वाफलून घेऊ. याच्यावरती ना प्लेट ठेवते म्हणजे लवकर वाफलेल. आणि गॅस आहे तो बारीकच ठेवलाय. तर मिशन सर्व्हिसिंग झालेली आहे, मला कॉल आलेला होता आता. तर खिचडी खाते आणि त्यानंतर ना मिशनचा गड्डा आहे तो घेऊन येते. तर बाहेर तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते किती वाजलेले आहेत. तर बघा दुपारच्या 3:45 वाजायला आलेले आहेत. तर चला थोडीशी खिचडी खाते, मुलांना होईल म्हणून केल्यानंतर मग अशी संत्रा खाल्ले, त्यामुळे काय एवढी पण भूक नाही आहे. भूक तर गेलेली आहे, संत्र्यानं मस्त पोट भरलेलं आहे. तर थोडीशी खाते आणि मगच जाते. आता ओंकारला काय उठवीत नाही, कॉलेजला गेला होता तो, तो आत्ता आलेला आहे, झोपलेला आहे जरा, म्हटलं झोपू दे, मी एकटीच जाते आता आणि घेऊन येते. तर ह्या प्लेटमध्ये ना आता खिचडी काढते, खाया घेते थोडी. प्लेट आहे अशी वरती ठेवते म्हणजे काय होईल, सांडणार नाही. तर एवढीच बाद झाली कारण भूकच नाही आहे आता, ही मुलं खातील म्हणून ठेवते तशीच झाकून. तर सर्वांनी खिचडी खाया या. चला मी खिचडी खाऊन घेते आता. तर आता ना खिचडी वगैरे खाल्लेली आहे, तयारी झालेली आहे माझी सर्व. आता मिशनीचा गड्डा तयार झालेला आहे, सर्व्हिसिंग केलेली आहे. त्या भाऊनी फोन केलेला होता ना, तर चाललेले आहे, घेऊन येते गड्डा. तर बघते आता काय म्हणतायत ते. तर चला.
सिंगर हे तुम्हाला दुकान दिसते ना, त्याचं शटर आहे ते बंद आहे, कारण जे भाव आहेत ना सर्व्हिसिंगवाले ते दुपारी जेवण करायला गेले होते आणि मी मिशनचा गड्डा आहे ते समोरच्या टेलरवाल्यापाशी ठेवलेला होता, तिथंच ते सर्व्हिसिंग करतायत. आता सर्व्हिसिंग तर झालेली होती, टाका चेक करतायत की व्यवस्थित येतोय का टाका, तर मस्त असा टाका येत होता मिशनीला, सर्व्हिसिंग झालेली होती. त्यानंतर मी लगेच ना घरी आणला जो गड्डा आहे तो मिशनचा, आता घेऊन आलेले आहे. तर आतमध्ये आता मी 7 वाजता व्हिडिओ चालू केलेला होता. मला आरती वगैरे लावायची होती, देवाचा दिवा वगैरे लावायचा होता, कापूर सगळ्या घरातनं ना फिरवायचा होता, तर कापूर पण मी जाळून सगळ्या घरातून फिरवून घेतला. आता ना देवाचा दिवा लावला, त्यानंतर कापूर पण सगळ्या घरातून फिरवलेला आहे. 7 वाजलेले आहे, त्यामुळे आरती वगैरे लावून घेतली देवाची. तर मिशनचा गड्डा आणलेला होता ना तसाच ठेवलेला आहे, दुपारी लावलेला नाही. तर संध्याकाळी बघू, जेवण झाल्याच्या नंतर म्हणते लावायचा. तर लावता वेळी तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे कशी चालते मिशन, काय सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तर विघ्नेश सुद्धा स्कूलमधून आलेला आहे, ओंकार त्याला घेऊन आलेला आहे. तर हा बघा जेवायला बसलेला आहे. तर सकाळी केलेला भात होता ना तो दिलेला आहे आणि चवळी पण केलेली होती ना सकाळी, ती दिलेली आहे, तो खातोय. तर म्हटलं आवर बाबा, TV लावलेली आहे. तर म्हटलं 10 मिनिटंच फक्त TV बघायची आणि बंद करायची, कारण त्याचा एक्झाम चालू आहे. तर म्हटलं 10 मिनिटं जेवपर्यंत ना TV चालू असू दे, नंतर बंद करतो. तर म्हटलं लवकर बंद कर. तर विघ्नेश आवर लवकर, हा TV बंद करायची 10 मिनिटांनी, लवकर आवर, जेवण झालं की लगेच. एक्झाम पण चालू आहे. विघ्नेशला पाणी देते, त्याला पाणी पाहिजे. आता स्वयंपाक पण करायचा आहे, तर चालू करते तर स्वयंपाक करायला पण, कारण संध्याकाळच्या 7 वाजले. ते बाहेरचा ओटा इथलं झाडू मारला, त्यानंतर सगळं काय आवरलेलं आहे, तर सगळं झालेलं आहे 7 वाजेपर्यंत. स्वयंपाकाला आता सुरुवात करते किचनमध्ये जाऊन. तर चला किचनमध्ये जाते मी आणि सुरुवात करते. आणि त्यात पाणी नाही, त्याच्यामुळं पंचायतच होत्या की स्वयंपाक करावा का न करावा, कारण पाणी पुरेल असं मला वाटत नाही. आता आणि एकदा बघून येते वरून की किती पाणी आहे ना, तर मग भातच फक्त करणार आहे. तर जाऊन टेरेसवरती अगोदर पाणी बघून येते. सकाळी तर खूपच कमी होतं, तरी मी कपडे धुतलेले नाहीत, फक्त ओली कपडे होती तेवढीच धुतलेले आहेत. तर बघते आता वरती जाऊन पाणी किती राहिलेलं आहे, नाही तर मग नुसता भात करते आणि पिठलं करणार, भाकरी नाही काय नाही, सुकी भाजी करणार नाही, काय नाही करणार. तर चला वरून जाऊन बघून येते टाकीत. तर आलेले टेरेसवरती बघते आता पाणी. आता बघितलं टाकीत पाणी तर एकदम तळाला गेलेलं आहे. तर स्वयंपाक करते, पुरल तेवढं पुरल, नाही पुरलं तर मग बाटला आहे पाठीमागं एक, तो काय संध्याकाळी होईल आणि रात्री 3 वाजता येतं, मग बघू पुरलं नाही तर बाटला आहे मागं. तर चला स्वयंपाक करून घेते जास्त.
तर माझा आता स्वयंपाक चाललेला आहे. भात झाला, पातळ भाजी केली, सुकी भाजी पण केलेली आहे. सुकी भाजी करणार नव्हती, ते मला म्हटली सुकी भाजी नसेल तर आम्ही काही जेवणार नाही, फक्त भात खाणार, भाकरी घालू नकोस. कारण मुलांना सुकी भाजीशिवाय भाकरी पण नको आणि भात पण खायला नको, काय काय वेळेला म्हणतात सुकी भाजी पाहिजे. तर म्हटलं चला आता सुकी भाजी पण करू म्हणून फरसबीची केली. पाणी नाही तरी म्हटलं थोडी तरी करावी, नाहीतर मुलं काही जेवणार नाही. तर विघ्नेशने मग अशी भात खाल्लेले, तरीसुद्धा तो विचारत होता की भाजी काय केली आहे मम्मी सुकी. तर म्हटलं फरसबी केली आहे बाळा. तर म्हटला मग मला छोटीशी एक भाकरी घाल, म्हणून सुकी भाजी केली. सुकी भाजी नाही केली म्हणत होती नाही करणार, कारण पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर म्हटले नाही सुकी भाजी नाही केली तर आम्हाला भाकरीच नको, भात थोडा खाणार आहे पातळ भाजी बरोबर. तर म्हणून मग फरसबी होती ना ती केली. जास्त दिवस 2-4 दिवस आणलेली होती फरसबी, तर म्हटलं ती करावी, खराब होईल. तर आता भाकरी पण घालून घेते. भात वगैरे लावलेला आहे कुकरला आणि भाजी पण इकडे ही वांग्याची टाकलेली आहे. तर 2-4 भाकरी घालून घेते म्हणजे सर्व जेवण झालं. बाहेर थंडी तर एवढी पडते ना, 6 वाजले की थंड वाजायला चालू होते. तर आता ना गार लागायला लागले, बाहेर गेले की गार लागते, म्हणून फॅन पण बंद केलेला आणि चालू केला. विघ्नेश म्हटला फॅन चालू असून दे, मला गरम होते म्हणून.
आता किचनमधलं काम आहे ते सगळं झालेलं होतं, आवरलेलं होतं. भांडी थोडी होती ती घासून घेतली, किचन ओटा पुसून घेतला, शेगडी वगैरे सगळी क्लीन स्वच्छ पुसून घेतली. आणि म्हणा आता विघ्नेशचा एक्झाम चालू आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं विघ्नेशचं पाठांतर घ्यायचं आहे, घेत्या.
ते मी
तर तो मला सांगत होता की पत्रलेखन कसं लिहिलं, निबंध आजच्या पेपरचा कसा लिहिला तो सांगत होता. आणि क्वेश्चनसुद्धा मी त्याला विचारत होती की याचा आन्सर काय लिहिलं, त्याचा आन्सर काय लिहिलं, तर ते व्यवस्थित सांगत होता. रोज मी मुलांच्या अभ्यासासाठी अर्धा तास एक तास काढते, कारण मुलांच्या अभ्यासावरती आपण लक्ष दिलं तरच मुलं व्यवस्थित शिकतात किंवा लक्ष देतात, नाही तर मुलं लक्ष देत नाहीत. आजकालची मुलं ना सर्व मोबाईलवरती असतात, तुम्हाला माहितीच आहे. म्हणून आपल्या मुलांच्यावरती आपणच थोडंसं लक्ष द्यायचं.
आता ना विघ्नेशचा अभ्यास पण थोडा घेतला, स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्यानंतर त्याची एक्झाम चालू आहे म्हणून म्हटलं त्याचा अभ्यास पण घ्यायचा होता, पाठांतर घ्यायचं होतं म्हणून घेतलं. आता वरती जायचं आहे, मिशनचा गड्डा वगैरे बसवायचा आहे आणि शिलाई कशी येते ते बघायचे. तर चला मग वरती जाऊ आपण, बघू आपण शिलाई कशी येते मिशनची. तर आता ना आलेले वरच्या हॉलमध्ये, तर बघते आता मिशनचा गड्डा वगैरे आहे तो बसवते. तर पसारा आहे तो इकडं वडला पाहिजे, कारण इथं ना टेबल आहे तो इकडं वडते आणि मिशन आहे ते इकडं आहे, कोपऱ्यात ठेवलेली आहे, कारण अडचण होत होती म्हणून तिकडे ठेवलेली. तर हा गड्डा आहे ना तो जॉईंट करते. आता टेबल आहे तो वडून इकडे ठेवते.
म्हणजे टेबल तिकडे त्या साईडला वडते, पण वरती जायला ना टेरेसवरती मग अडचण होते, त्यामुळे मग तिकडे ठेवत नाही, इकडे ठेवते टेबल आणि मिशन आहे ते तिकडे ठेवते. पण ज्यावेळेला मिशन चालवायची असते मग त्यावेळेला टेबल वडा, त्यानंतर मिशन वडा, सर्व काय सामान आहे ते वडायला लागतं आणि नंतर मग मिशन बाहेर काढावे लागते. तर चला मी टेबल आधी काढून घेते आणि नंतर मिशनचा पार्ट आहे तो काढून घेते इकडं. आता मिशनला ना दोरी वगैरे बसवलेली आहे. दोरी थोडीशी एकदम फिट्ट होत होती, पण फिट्टच असून द्यायची. जर शिलाई मिशनला दोरी फिट्ट असेल ना तर आपला टाका असतो ना कपड्याला मारतो तो व्यवस्थित येतो. तुम्हाला दाखवते मी दोरी कशी बसवलेली आहे. तर ही बघा ब्लॅकवाली अशी बसवलेली आहे, खूप अशी फिट्ट आहे. नंतर लूज होत जाते, त्यामुळे लूज आता करायची नाही किंवा लूज पण आता बसवायची नाही. मी नवीन आणली त्यासाठी, माझी पहिली होती ना ती लूज झालेली होती. तर बघा मस्त चालायला लागलेलं आहे मिशन. तर इथं ना अस्तर घेतलेला आहे. आता यावरती मी शिलाई मारून बघते की टाका कसा येतोय, व्यवस्थित येतोय का. तर ह्यामधला धागा घेतलेला आहे बघा हावाला. आता यांनी ना टाका मारून बघते व्यवस्थित कपड्याला टाका वगैरे बसतोय का. कलर आहे ना तो कपड्याचा वेगळा आणि धाग्याचा वेगळा घेतलेला आहे, कारण आपल्याला टाका दिसून येईल ना व्यवस्थित, त्यामुळे वेगळा कलर घेतलेला आहे धाग्याचा आणि अस्तरचा वेगळा आहे. म्हणजे ब्ल्यू अस्तर आहे आणि पिंक कलरचा धागा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की टाका कसा येतोय. तर हे बॉक्स आहे ना, ते बाजूला ठेवते. सर्व प्रकारचे धागे माझ्याकडे आहेत. खालची बॉबिन वगैरे मिशनची असते ती सुद्धा चेक करून बघितली तरीसुद्धा टाका व्यवस्थित येत नव्हता. तर मला जेवढं माहिती आहे तेवढी सर्व्हिसिंग मी घरात केली होती, तरीसुद्धा काही व्यवस्थित टाका बसत नव्हता. तर म्हटलं चला आता सर्व्हिसिंग करायला द्यायचं, कारण एक वर्ष झालेलं होतं मिशनीला सर्व्हिसिंग करून. तर एका वर्षानंतर ना आपण कधी मिशनला सर्व्हिस करायचं, म्हणजे आपली जी मिशन असते ना शिलाई मशीन खूप चांगली राहते. कारण आपल्याला पार्टचं एवढं काय आपल्याला माहीत नसतं. सर्व्हिसिंगवाले असतात ना त्यांना सर्व काय आपल्या पार्टचं सर्व काय माहिती असतं. पुन्हा पार्ट लूज झाला असेल फिट्ट करतात. तर आपण हे सर्व तर काही खोलत नाही, त्यामुळे एवढं आतलं काय माहिती नसतं आपल्याला. बाहेरचं काय असेल ते सर्व काय आपल्याला माहिती असतं. ते तर मी सगळं केलेलं सेटिंग, पण मिशन काय व्यवस्थित चालत नव्हती म्हणून सर्व्हिस करायला दिलेली होती. तर बघू आता धागा वगैरे जॉईंट करते आणि मी तुम्हाला सांगते टाका कसा बसतोय ते. तर चला बघू आपण टाका कसा बसतोय. तर आता धागा वगैरे लावलेला आहे. तर ह्या अस्तरच्या कपड्याला आपण शिलाई मारून बघू कसा टाका येतोय. टाका ना एकच नंबर येतोय, मस्त. तुम्हाला जवळून दाखवते टाका कसा येतोय तो बघा. पाठीमागून पण छान येतोय आणि पुढून पण छान येतोय, मस्त असा येतोय. तर हा बघा टाका किती सुंदर असा टाका येतोय मिशनीचा. पाठीमागून पण आणि पुढून पण छान असा मिशनीचा टाका येतोय. आणि शिलाई पण माझी बघा इकडे तिकडे गेल्या का एका लाईनमध्ये कशी मारलेली आहे. फक्त शिवते. आणि ही मिशन आहे ना माझी लक्ष्मीच आहे. मी हिला कधी विकणार नाही किंवा कोणाला देणार पण नाही, कारण हिनं मला खूप सारं दिलेलं आहे. त्यामुळे माझी ही मिशन तर मला खूप लकी आहे. आणि आता ना अशी चालते की नवीन घेतल्यागत चालते. 10 वर्षाची मिशन अशी कोण म्हणणारच नाही. मी तेल म्हणा ना तर चालवणं म्हणा आठवड्याला करीत असते, तिला तेल वगैरे सगळं करते आठवड्याला. त्यामुळे ही मिशन आहे ना ती व्यवस्थित राहिलेली आहे. आणि असं वाटतं की आत्ताच घेतलेली आहे, 1-2 महिना झालं अशी चालते मिशन माझी. आता बघा 2 महिने मी बसलीच नव्हती मिशनीवरती. तर आता ना ब्लाऊज शिवायची होती, मला थोडंसं काम असतं ब्लॉगिंगचं पण, त्यामुळे मला काही टाईम नव्हतं. तर म्हटलं आता ब्लाऊज खूप सारे पडलेले आहेत माझी शिवायची, तर बाहेर द्यायचं म्हटलं नको वाटतं, कारण 350 300 रुपये, कुठं 500 रुपये डिझाईनचं असेल तर 500 रुपये, 500 रुपयाच्या पुढं पण आहेत, त्यामुळे बाहेर परवडत नाहीत शिवाय द्यायला. म्हणून म्हटलं चला सर्व्हिसिंग करून आणू. तशी चालत होती पण टाका व्यवस्थित काय बसत नव्हता.
पण आता छान चालत्या बरं का, मस्त चालते, एकच नंबर. ताईनो व्हिडिओचा एंड मी इथंच करत्या. तर कमेंट ना ताईनो एक तरी करीत जावा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, एक तरी कमेंट करून मला सांगित जावा की तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.